महाविकास आघाडीसोबत आघाडीत पण आंबेडकरांनी काँग्रेसवरच निशाणा साधलाय. कोल्हापूरमधील इचलकरंजीच्या सभेतून आंबेडकरांनी काँग्रेसवर टीका केल्याचं कळतंय. काँग्रेसचे काही नेते भुरटे चोर असं वक्तव्य या दरम्यान प्रकाश आंबेडकरांचं समोर आलंय. काँग्रेसचे भुरटे चोर असल्याची कबुली द्यावी, लोक माफ करतील असं सुद्धा prakash ambedkar यांनी म्हटलेलं आहे. त्यांच्या वक्तव्याची सध्या चर्चा होताना दिसतेय.
मित्रो, हे पूर्ण खोटारडं सरकार आहे. हे देशाची खोटं बोलत चाललेलं आहे, लुटारूंचं सरकार आहे. याच्यासारखा लुटारू दुसरा कोणच नाही, हे आपण लक्षात घ्या. काँग्रेसवाले, तुम्हाला आवाहन करतो मी, तुम्ही भुरटे चोर आहात, त्या त्या भुरट्या चोराची कबुली करा. तुम्ही भुरटे चोर आहात, या भुरटी चोराची कबुली करा, लोक तुम्हाला माफ करतील, लोक तुम्हाला माफ करतील. पण हा जो डाकू बसलेला आहे, सध्याचं सरकार हे डाकूंचं सरकार आहे.